नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भारतातील प्रमुख सण आणि जत्रा सर्वात महत्त्वाचे शंभर प्रश्न आहेत. S S C, U P S C, railway, B P S C, police, U P P C S, M P P S, defence सर्व राज्य आणि सर्व एक दिवसीय परीक्षासाठी अति महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, थायपुसम दोन हजार चोवीस उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न दुसरा, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्यात नववा पक्का पांगा हॉर्नबिल फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न तिसरा, कारगिलच्या पर्यटन विभागामध्ये मामनी फेस्टिवल हा जातीय खाद्य महोत्सव कोठे आयोजित केला आहे? उत्तर आहे लडाख. प्रश्न चौथा, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये चांदबी महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे आसाम. प्रश्न पाचवा, दिव्य कला मेळावा दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात दिव्यांग कारागीर आणि उद्योजकाची प्रतिभा आणि कौशल्य साजरे करण्यासाठी उद्घाटन करण्यात आले आहे? उत्तर आहे आगरतळा. कुठे आहे? त्रिपुराला. प्रश्न सहावा, नववा आंतरराष्ट्रीय बलून महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे पोलाची. कुठे आहे? तामिळनाडू. प्रश्न सातवा, जम्मू काश्मीरमधील कोणत्या मंदिरात गोलमेळा आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे जयनाथ मंदिर, उधमपूर. प्रश्न आठवा, दिव्य कला मेळावा दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात दिव्यांग कारगिल आणि उद्योजकांची प्रतिभा आणि कौशल्य साजरे करण्यासाठी उद्घाटन करण्यात आले आहे? उत्तर आहे आगरतळा.
प्रश्न नववा, पंचवीसवा कालाघोडा कला महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न दहावा, कोणत्या देशाने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एक हजार वर्ष जुना सोमिनसाई महोत्सव रद्द केला आहे? उत्तर आहे जपान. प्रश्न अकरा, भारतातील कोणत्या राज्यात तीन दिवसीय नागी बर्ड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे? उत्तर आहे बिहार. प्रश्न बारा, दोसमोचे महोत्सव कुठे आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे लेह. प्रश्न तेरा, हुन थंडाऊ सांस्कृतिक महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे मणिपूर. प्रश्न चौदा, चिखलकालो हा मातीचा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे गोवा. प्रश्न पंधरा, जगप्रसिद्ध श्रावणी मेळा कोठे साजरा केला जातो? उत्तर आहे देवघर. प्रश्न सोळा, दोन हजार पंचवीसमध्ये महाकुंभ मेळावा ते कुठे आयोजित केले जाईल? उत्तर आहे प्रयागराज. प्रश्न सतरा, निलगिरीच्या कोटा जमातीने अयानूर अमानूर उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न अठरा, केर पूजा हा पारंपरिक आदिवासी सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे त्रिपुरा. प्रश्न एकोणीस, सेकरनाई उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे नागालँड. प्रश्न वीस, इगास उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न एकवीस, वाचुआ उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे आसाम. प्रश्न बावीस, गुरेज उत्सव कोठे साजरा केला जातो? उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. प्रश्न तेवीस, माती तिहार कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न चोवीस, थायपुसम हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न पंचवीस, वंगाळा महोत्सव हा कोणत्या राज्यातील मुख्य उत्सव आहे? उत्तर आहे मेघालय.
प्रश्न सव्वीस, अंबुबाची उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे आसाम. प्रश्न सत्तावीस, सरहुल उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे झारखंड. प्रश्न अठ्ठावीस, हॉर्नबिल फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे नागालँड. प्रश्न एकोणतीस, आदिपुरम उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न तीस, चाचिन चरई महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न एकतीस, अरुणाचल प्रदेशातील अतिशय लोकप्रिय लोसार सण कोणत्या प्रामुख्याने जमातीद्वारे साजरा केला जातो? उत्तर आहे मोनपा. प्रश्न बत्तीस, गणगौर उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न तेहतीस, हेमिस फेस्टिवल कुठे साजरा केला जातो? उत्तर आहे लडाख. प्रश्न चौतीस, कटी बिहू उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे आसाम. प्रश्न पस्तीस, ओनम सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे केरळ. प्रश्न छत्तीस, जगन्नाथपुरी रथयात्रा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे ओडिसा. प्रश्न सदतीस, काला घोडा कला महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न अडतीस, भूमत्सू उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे सिक्कीम. प्रश्न एकोणचाळीस, सांगाई महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे मणिपूर. प्रश्न चाळीस, उगादी सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे कर्नाटक, दोन आहे आंध्र प्रदेश, तीन आहे तेलंगणा. वरील सर्व योग्य आहेत. प्रश्न एक्केचाळीस, थ्रिसूर पूरम उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे केरळ. प्रश्न बेचाळीस, बथुकमा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तेलंगणा.
प्रश्न त्रेचाळीस, पुथंडू उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न चौवेचाळीस, फुलदेही उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न पंचेचाळीस, उभोली उत्सव कुठे साजरा केला जातो? उत्तर आहे वरील दोन्हीही योग्य आहेत. एक आहे सिक्कीम, दोन आहे नेपाळ. प्रश्न शेहेचाळीस, छेरछेरा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न सत्तेचाळीस, हरेल हरेला उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न अठ्ठेचाळीस, जलीलकट्टू उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न एकोणपन्नास, हेरत महोत्सव कुठे साजरा केला जातो? उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. प्रश्न पन्नास, मटुआ जत्रा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न एकावन्न, गाणे महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? उत्तर आहे हरियाणा. प्रश्न बावन्न, कलियाटम उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे केरळ. प्रश्न त्रेपन्न, बिहुला उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे बिहार. प्रश्न चौपन्न, बोनस फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न पंचावन्न, चिथिराई उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न छप्पन, योसांग फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे मणिपूर. प्रश्न सत्तावन्न, पोईला बोधसक कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न अठ्ठावन्न, गोरसम केरा उत्सव हा भारत आणि कोणत्या देशाचा मैत्री उत्सव म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे भूतान. प्रश्न एकोणसाठ, इमोइनु इर्तपा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे मणिपूर. प्रश्न साठ, कोणत्या राज्यातील झेलियम ग्रॉंग समुदायाने गणनगाई उत्सव साजरा केला जातो?
उत्तर आहे वरील सर्व योग्य आहेत. एक आहे मणिपूर, दोन आहे नागालँड, तीन आहे आसाम. बरोबर आहेत तिन्ही पण. कार्तिगाई दीपम रथोत्सव कोठे साजरा केला जातो? उत्तर आहे मथुराई. तोखू एमॉंग फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे नागालँड. प्रश्न त्रेसष्ट, हरेली उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे छत्तीसगड. मॉनग मॉनग फेस्टिवल हा कोणत्या भारतीय राज्यातील कापणी सण आहे? उत्तर आहे नागालँड. प्रश्न पासष्ट, पोंगल सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न सहासष्ट, लोसांग महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे सिक्कीम. प्रश्न सदुसष्ट, जागतिक प्रसिद्ध धनुजत्रा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे ओडिसा. प्रश्न अडुसष्ट, भारतातील पहिला लाईट हाऊस फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे गोवा. प्रश्न एकोणसत्तर, नुखाई उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे ओडिसा. प्रश्न सत्तर, अथचामयम उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे केरळ. प्रश्न एकाहत्तर, अंदुरी हा लोणी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न बहात्तर, आदी पेरुकू हा सांस्कृतिक उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न त्र्याहत्तर, माचैल माता यात्रा महोत्सव कोठे साजरा केला जातो? उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. प्रश्न चौऱ्याहत्तर, जगप्रसिद्ध राजगीर मलमास मेळा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे बिहार. प्रश्न पंच्याहत्तर, वार्षिक गंगासागर मेळावा कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? उत्तर आहे पश्चिम बंगाल.
प्रश्न शहात्तर, अटुकल पोंगल सण कुठे साजरा केला जातो? उत्तर आहे तिरुवनंतपुरम. प्रश्न सत्याहत्तर, पालखी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, लोहरी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे पंजाब. प्रश्न एकोणऐंशी, तर्नतर मेळा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे गुजरात. प्रश्न ऐंशी, तोत्सकम समई हा प्रसिद्ध सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे नागालँड. प्रश्न एक्क्याऐंशी, ऐतिहासिक खर्ची पूजा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे त्रिपुरा. प्रश्न ब्याऐंशी, विहू कुहू उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न त्र्याऐंशी, खीर भवानी मेळावा कुठे आयोजित केला जातो? उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. प्रश्न चौऱ्याऐंशी, मोनल चेनमो सण कोठे साजरा केला जातो? उत्तर आहे लडाख. प्रश्न पंच्याऐंशी, मामनी हा पारंपरिक सण कोठे साजरा केला जातो? उत्तर आहे लडाख. प्रश्न शहाऐंशी, मोपिन हा कृषी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न सत्याऐंशी, सूरजकुंड हस्तकला मेळावा कोठे आयोजित केला जातो? उत्तर आहे फरीदाबाद. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, मेदारम जटारा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न एकोणनव्वद, शिरोई लिली फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे मणिपूर. प्रश्न नव्वद, कडलेकाई परिषे हा भुईमुग उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न पंच्याण्णव, गोची महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न शहाण्णव, मंदई उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न सत्त्याण्णव, मिजर जत्रा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे हिमाचल प्रदेश.
प्रश्न अठ्ठ्याण्णव, गुढीपाडवा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न नव्याण्णव, मांडो उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न शंभर, डोल उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे पश्चिम बंगाल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.